शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील बालमटाकळी येथे सार्वजनिक उत्सव समितीतर्फे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सरपंच भास्कर पेरे पाटील यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अध्यक्षस्थानी रामनाथ राजपुरे, सरपंच राम बामदरे, राहुल महाराज गरड, उपसरपंच सर्जेराव घोरपडे, कासम शेख, मोहन देशमुख, ॲडव्होकेट देवचंद पाटील, अशोक खिरे, रमेश वाघ यांच्यासह अनेक मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाची सांगता सामूहिक पसायदानाने करण्यात आली. Pandurang Nimbalkar, U C N T V news प्रतिनिधी, अहमदनगर, शेवगाव.
संतांना राखिली स्वराज्याची शान. न काळ वेळ तयांना लागे, शत्रुधारा तीर्थी पडाया. जगती राखिले स्वराज्य अबाधित. तुम्हीच छत्रपती, तुम्हीच आमचा राजा छत्रपती. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये.
त्यामुळं त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये वास्तविक मी आता विचारलं बोलताना त्यांना, म्हणलं साहेब तुमचं शिक्षण किती आहे? ते म्हणले सातवी पास झालो का नाही झालो हे सुद्धा मला सांगता येणार नाही. म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा एक आदर्श गावाची निर्मिती होऊ शकते. पण एक आदर्श विचार आजच्या शिवजयंतीच्या निमित्तानं आपल्याला हे सर्व मंडळी निमंत्रण द्यायला गेले होते.
म्हणजे आज शंभर वर्षाचा माणूस काम करतो, जगतो नाही, काम करतो. मी माझ्या डोळ्याने पाहिलं. मी आतापर्यंत बावीस देशात गेलो, काम करते तिथले शंभर वर्षाचे माणसं म्हातारे. अरे आमचे काहीच उरलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजाकडे काही माणसं असे होते त्यांची तलवार पस्तीस चाळीस किलोची होती. तलवार माणूस नाही, किती किलोची तलवार? पस्तीस चाळीस किलोची तलवार ते घोड्यावर घेऊन फिरत होते. आमचं पोरग पस्तीस किलो भरणार. काय आम्हाला उपयोग आणि काय शिक्षण आहे आमच्याकडे, काय संदेश आहे? त्यासाठी काहीतरी इतिहास वाचला पाहिजे, संतांचे विचार ऐकले पाहिजे आणि चांगलं केलं पाहिजे असं माझं मत आहे.